नमस्कार. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आमचे अभिजीत सावंत शहर प्रमुख यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे, तर काही लोकांनी गलतफहमी आणि काही लोकांनी दिशाभूल करण्याचा विषय चालू केलेला आहे. काही पक्षाले लोकांनी आमच्या शिवसैनिकच आहे, हे फेरीवाले झाले, हे रस्त्यावरचे कोणी असतील, आमचे वेगवेगळ्या गावातील बंधू भगिनी असतील, हे लोक आता गेले वर्षानुवर्ष धंदा करतात आहे, कामधंदा करून त्यांचा उदरनिर्वाह करतात आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांना आत्तापर्यंत न्याय नाही भेटला, त्याच्यासाठी शिवसेना उतरलेली आहे. आपला भाजी मार्केट खाली आहे, आपल्या किती ठिकाणी म्युन्सिपाल्टीचे आपले महानगरपालिकेचे व्यवस्थापन खाली आहेत, पण तिथे त्यांचं पुनर्वसन होत नाही आहे आणि त्या पुनर्वसनासाठी हे आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे. आणि त्यांना न्याय भेटण्यासाठी त्यां ते बरेच जण आम्हाला भेटायला येऊन गेले की त्यांना वेगवेगळे पक्ष सांगतात की तुमच्या वाईटावरती बसलेत, तुमच्या पोटावरती बसलेत, तुमच्या पोटावरती अन्याय करतात आहे. पण तसा आमचा बिलकुल उद्देश नाही आहे. आम्ही कोणत्या पोटावरती अन्याय करत नाही, उलट त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना त्यांचा हक्क आणि अधिकार देण्यासाठी आमचे अभिजीत सावंत शहर प्रमुख इकडे बसलेले आहेत आणि त्यांना न्याय भेटल्याशिवाय हे आमरण उपोषण बंद होणार नाही, हा आम्ही शासनाला एक इशारा देतोय.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे शहर प्रमुख अभिजीत सावंत हे गेल्या दोन दिवसापासून डोंबिवली पूर्व या चौकात आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या समवेत आम्ही सर्व शिवसैनिक सोबत आहोत. उपोषणाचं कारण असं आहे की साहेब, तुम्ही गेल्या बऱ्याच महिन्यापासून काय तर बऱ्याच वर्षापासून बघताय की डोंबिवली स्टेशनचा परिसर जो आहे, जो न्यायालयाने आदेश दिला आहे की दीडशे मीटरपर्यंत कोणत्याही फेरीवाल्यांना किंवा तिथे कोणत्याही व्यावसायिकांना बसू नये, जेणेकरून नागरिकांना जो त्रास होतो गर्दीचा, तो गर्दीचा त्रास होणार नाही आणि तो तिथला परिसर फेरीवाला मुक्त होऊन एक सुरळीत आणि सुव्यवस्थित असं सुनियोजित शहर आपलं त्यांचा व्यवहार तिथे करू शकतात. परंतु आतापर्यंत या महानगरपालिकेने दोन हजार अठराला डोंबिवली पश्चिमेचा जो फेरीवाला आहे तो तिथला हटवला, परंतु डोंबिवली पूर्वेचा फेरीवाला काही हटवला नाही. याचा मागचं काय राजकारण आहे किंवा काय कारण आहे हे सगळ्यांना ज्ञातच आहे. दुसरी गोष्ट, आमच्या अभिजीत सावंतांनी दिनांक सतरा एप्रिल रोजी हे निवेदन दिलं होतं महानगरपालिकेला. हे निवेदन दिल्यानंतर गृहप्रभाग क्षेत्र अधिकारी आणि ह प्रभाग फ प्रभाग अधिकारी क्षेत्र यांनी अभिजीत सावंतांना हे सांगितलं की दीड ते दोन महिन्यात आपण ह्या गोष्टीवरती विचार करू, विचार विनिमय करून आपण त्याच्यातनं तोडगा काढू. अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन अभिजीत सावंत यांनी उपोषण त्यावेळी स्थगित केलं, थांबवलं. परंतु त्यानंतरही कोणता असं ठोस त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही किंवा काही उत्तर मिळालं नाही, म्हणून दोन गेल्या दोन दिवसापासून अभिजीत सावंत आमरण उपोषणाला बसलेत. यानंतरही जर समजा प्रशासनाने याच्यावरती कोणती ठोस कारवाई घेतली नाही, न्यायालयाने दिलेला जो आदेश पाळला नाही, तर हे आमरण उपोषण असंच चालू राहणार जोपर्यंत हा न्याय मिळत नाही तोपर्यंत. आणि यात सगळ्यात मोठी गोष्ट की बरेच जण नागरिकांना किंवा फेरीवाल्यांना संभ्रमात टाकतायत की हे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आहेत हे तुमच्या पोटावरती अन्याय येण्यासाठी किंवा तुमच्या रोजगारावरती गदा येण्यासाठी बसले आहेत. परंतु हा विषय तसा नसून फक्त आणि फक्त स्टेशन परिसर जो दीडशे मीटरचा आहे तो परिसर मुक्त करून हे जे फेरीवाले आहेत यांना यांची सुनियोजित चांगल्या ठिकाणी जागा मिळेल, हाच आमचा उद्दिष्ट आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव रमेश हरी कोठावदे, राहणार डोंबिवली पूर्व, घंटा सर्कलजवळ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी स्टेशन परिसरापासून एकशे पन्नास मीटर परिसर हा फेरीवाला मुक्त झाला पाहिजे यासाठी जे काही आमरण उपोषण सुरू केलं आहे त्याला जागरूक नागरिक या नात्याने माझा पाठिंबा आहे. पण त्याबरोबर माझं असंही म्हणणं आहे की हे जे आमरण उपोषण केलं आहे त्याचं काही फारसं शासनाला काही याची काही पडलेली नाही आहे. तर शासनाला जागरूक करायचं असेल आपल्याला तर कोर्टाने यापूर्वी हायकोर्टाने जे काही न्या निवाडे दिलेले आहे फेरीवाला संदर्भात किंवा दीडशे मीटर परिसरात फेरीवाल्यांनी फेरी धंदा करू नये याबाबत जे काही निवाडे दिलेले आहेत त्या निवड निवाड्याची अंमलबजावणी महानगरपालिकेनं कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करावे. अगर महानगरपालिका जर त्या निवाड्यांची अंमलबजावणी करत नसेल तर ह्या शिवसेनेने यांच्या विरुद्ध हायकोर्टात अवमान याचिका दाखल करावी अशी माझी इच्छा आहे. याशिवाय कारण हा प्रश्न आजचा आहे असं काही नाही, जवळजवळ गेली पंचवीस तीस वर्षापासून आम्ही नागरिक ह्या भागामध्ये प्रत्येकाला स्टेशनपर्यंत यावंच लागतं. तर हा सगळा भाग दिवसेंदिवस असा गजबजून गेला आहे की पाऊल ठेवायलाही जागा राहत नाही. त्यामुळे हे जे उपोषण केलेले आहे, हा जो उपक्रम आहे हा खरोखर स्तुत्य आहे असंही मला वाटतं. पुन्हा एकदा ह्या आमरण उपोषणाला मी माझा पाठिंबा व्यक्त करतो आणि माझी प्रतिक्रिया संपवतो.